नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्याला जोडणाऱ्या लोणी नांदूर शिंगोटे या महामार्गावरील पिंपळे गावानजीक असणाऱ्या पुलावरील एका बाजूचे संरक्षक कठडे पूर्णतः तुटलेले आहेत, तर दुसरी बाजू निकामी होत चालली आहे. तरी संबंधित विभागाने लवकरात लवकर या संरक्षक कठड्यांची दुरुस्ती करावी, अन्यथा मोठा अपघात घडण्याची दाट शक्यता आहे. लोणी ते नांदूर शिंगोटे या महामार्गावर सर्वाधिक वाहतुकीची रहदारी सुरू असते. सर्वात जास्त जड वाहतूक सुद्धा याच महामार्गावरून नाशिक आणि अहिल्यानगरकडे जात असते. या महामार्गावर पावसाने ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत, तर महामार्गावर असणाऱ्या पुलांची सुद्धा दुरावस्था झाली आहे. या गंभीर गोष्टीकडे महामार्ग विभागाचे दुर्लक्ष होत आहे. या महामार्गावर असणाऱ्या पुलांचे संरक्षक कठडे तुटल्यामुळे एखादा मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे संबंधित महामार्ग विभागाने वेळीच दक्षता घेत या महामार्गावर पिंपळे गावाजवळ असणाऱ्या पुलावरचे संरक्षक कठडे लवकरात लवकर दुरुस्त करावे, अन्यथा रास्तारोको करण्यात येईल, असा इशारा रयत शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आणि जय भगवान महासंघाचे उपाध्यक्ष पांडुरंग फड यांनी दिला आहे.
नांदूर शिंगोटे ते लोणी हा रस्ता, पिंपळे येथे जो पूल आहे तो पूल अतिशय दयनीय अवस्था झालेली असून त्या पुलाला अचानक रात्रीच्या वेळेस या ठिकाणी अचानक पूल पूर्णपणे कोसळलेला आहे. या ठिकाणी कठाडा हा पूर्ण लोटलेला आहे. या ठिकाणाहून बरीचशी वर्दळ खूप जास्त प्रमाणात असल्यामुळं गाडीला गाडी लागलेली असते. प्रशासनाला विनंती आहे, त्वरित हा रस्ता आपण कठाडा दुरुस्त करावा, कारण या ठिकाणी शाळेच्या लहान लहान मुलांची ये जा असते आणि दळणवळणाचा हा आमच्या 10 ते 15 गावांचा मुख्य रस्ता असून लवकरात लवकर आपण याकडे लक्ष देऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, अन्यथा एक 8 दिवसामध्ये या पुलासंदर्भात तीव्र असं आंदोलन छेडलं जाईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. धन्यवाद.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.